महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिवसेना शिंदे गट आमदार अर्जुन खोतकर यांची एक महत्त्वाची मुलाखत समोर आली. या मुलाखतीत ते विविध राजकीय मुद्द्यांवर बोलले. प्रथम विरोधी पक्षनेतेपदाच्या नियुक्तीबाबत बोलताना खोतकर म्हणाले की माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे की विरोधी पक्षनेतेपद देण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांकडे असताना ते विधानसभा अध्यक्षांच्या मागे लपण्याचा प्रयत्न करत आहेत. यावर खोतकर यांनी स्पष्ट केले की हा मुद्दा तांत्रिक आहे आणि त्याबाबत त्यांना फारशी माहिती नाही, मात्र विरोधी पक्षाची मागणी आहे आणि ती मुख्यमंत्र्यांच्या विचाराधीन आहे. यानंतर चर्चा एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भविष्याकडे वळली. खोतकर यांनी ठामपणे सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पूर्णपणे आपल्या प्रभावाखाली ठेवले आहे आणि अमित शहा यांच्या पाठिंब्यामुळेच शिंदे येत्या काही दिवसात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. ते म्हणाले की राजकारणात प्रत्येक नेत्याला वरिष्ठ किंवा मार्गदर्शक असतो आणि शिंदे यांनी नुकतीच अमित शहा यांची भेट घेऊन महत्त्वाचा संदेश दिला आहे, ज्यामुळे राज्यात लवकरच मोठ्या राजकीय घडामोडी घडतील. शरद पवार यांच्याबाबत बोलताना खोतकर यांनी त्यांना महाराष्ट्राचे थोरले आणि आदरणीय नेते म्हटले. ते म्हणाले की पवार साहेबांचे महाराष्ट्राला मोठे योगदान आहे आणि ते जे काही निर्णय घेतात ते सामान्यांना लगेच समजत नाहीत, कारण ते फार मोठे व्यक्तिमत्व आहेत. शेवटी पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका वक्तव्याचा उल्लेख करत खोतकर यांनी सांगितले की चव्हाण एकोणीस डिसेंबरला देशात मोठ्या राजकीय घडामोडी घडतील आणि कदाचित पंतप्रधानही बदलतील असे म्हणत आहेत. यावर खोतकर यांनी हसत म्हटले की चव्हाण आता भविष्य सांगायला लागले आहेत, मात्र ते मोठे नेते आहेत आणि काही माहिती असल्याशिवाय असे बोलत नाहीत. एकूणच ही मुलाखत महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीतील अंतर्गत गटशक्ती आणि विरोधी पक्षातील अपेक्षांवर प्रकाश टाकते, ज्यात शिंदे गटाची आगामी राजकीय रणनीती स्पष्ट दिसते.